नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आहे संडे, तर मी आज नॉनव्हेजचा दिवस आहे, तर मी म्हटलं चला आपण काहीतरी नॉनव्हेज घेऊन येऊया. पण तिथे मासे होते, मी मच्छी मार्केटला गेले, तिथे मासे होते. मासे खूप महाग झाले. महागाई तर आता खूपच वाढलेली आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. जे मासे मला मिळाले ते मी घेऊन आले, जे मला परवडतील तेच मासे मी घेऊन आलेली आहे. आता मी कुठले मासे घेऊन आले ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक असतील त्यांना जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता आपण बघूयात मी काय मासे आणलेत ते. हे बघा, इथे मी मासे, इथे मला बघा काय मिळाले, छोटे छोटे पापलेट मिळाले. म्हणजे मोठे पण पापलेट होते, पण मला परवडतील तेच मी आणले. तो भैयाजी मला साफ करून देत होता, पण मी म्हटलं नको मला, मी घरीच साफ करेन. हे बघा छोटे छोटे आहेत, कसे वाटले, पण ताजे आहेत, ताजे आहेत. हे बघा कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे पापलेट आहेत. हे बघा, इथे हे पापलेट आहेत, पण पापलेट ताजे आहेत हां, एकदम छोटे पण नाही आहेत आणि एकदम मोठे पण नाही आहेत, अगदी मीडियम साईजमध्ये. तर भैयाजी मला कापून देत होता, पण मी म्हटलं मला कापून नका देऊ, कारण कसे कापायचे ते मला दाखवायचे आहे ना तुम्हाला. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे, ज्यांना मासे साफ करता येत नाही ना त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. फक्त मी राणी मासे आहेत ना हे साफ करून आणलेले आहेत, इथे बघू शकता तुकडे करून आणलेत. एका माशाचे 3-3 तुकडे केलेले आहेत. आणि हा एक रावस मासा आहे, भैयाजींनी दिला, त्याचे पण 3 तुकडे केलेले आहेत. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, मी इथे कोळंबी आणलेली आहे.